शिवराय. नारायण राणे साहेबांनी शंकराचार्यांचा अवमान केला, त्यांनी हिंदू धर्मासाठीच काय केलं हा प्रश्न विचारला. खरं तर एखाद्या शंकराचार्याला, एखाद्या साधूला ज्यांनी धर्मासाठी आपलं आयुष्य वेचलं, आयुष्य घालवलं, त्या व्यक्तीला एक राजकीय पुढारी, बडा नेता जरी असला तरी धर्माविषयी त्यांनी काय केलं म्हणून विचारू शकतो. हा हिंदूंचा अपमान नाही, हा शंकर्या शंकराचार्यांचा अपमान नाही, हा इथल्या हिंदुत्ववाद्यांचा अपमान झाला नाही का? मला प्रश्न पडलाय मित्रांनो की आपले हिंदू धर्मरक्षक, सध्या महाराष्ट्राचे हिंदू वीर सन्माननीय नितेश राणे साहेब या विषयावर का काहीच बोलले नाही? स्वतःचे वडील शंकराचार्याबद्दल, हिंदूच्या अस्मितेबद्दल त्यांचं चॅलेंज करणार किंवा त्यांनी काय केलंय हा प्रश्न विचारणं, याचा अर्थ हिंदूचा अवमान करणारं वक्तव्य राणे साहेबांनी, खास करून नितेश राणे साहेबांनी या वाक्याचा निषेध का केला नाही, हा साधा सरळ प्रश्न माझ्या मनाला पडतोय. कुठल्याही हिंदूंच्या मनामध्ये हा प्रश्न पडेल. राजकारण फक्त काय तुम्हीच करणार का? म्हणजे तुम्हाला वाटलं की सोयीचं कुणाच्याही विरोधात काही बोलायचं म्हणजे ते राजकारण झालं असं, याच्यासाठी तुम्ही प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात जाणीवपूर्वक निर्धार मोर्चे किंवा हिंदू धर्मरक्षक मोर्चे काढता का? आता का कुठलाच हिंदुत्ववादी बोलत नाही? भाजपचे, आर एस एसचे, बजरंग दलाचे किंवा इतर जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेतात, आपल्या हिंदूंचा अवमान झाला, राणे साहेबांना प्रश्न नाही विचारणार. जर चुकून इतर समजा राजकीय पक्षाच्या पुढाऱ्याने भाजप आणि भाजप सोबत सहयोगी पक्ष सोडून जर इतर पक्षांनी बोललं असतं तर वाभाडे काढले असते ना सगळ्यांनी, मोर्चे काढले असते आतापर्यंत. आता मात्र सगळ्यांची दातखिळी बसली. अरे माझ्या धर्माविषयी जर किंवा शंकराचार्याविषयी जर असं बोललं जात असेल आणि तरी आम्हाला राग येत नसेल तर आम्ही शुद्ध हिंदुत्वाच्या नावावर किंवा हिंदू म्हणून आम्ही फक्त भांडवल करतोय का, याचा प्रश्न आता विचारून घ्या. खरं तर महाराष्ट्राला धर्माचं राजकारण नकोय. वंश, जात, धर्म या राजकारणापासून खरं तर आपण लांब राहिलं पाहिजे. तरी पण हेच वाक्य जर इतर धर्माच्या माणसाने बोललं असतं तर काय झालं असतं? यांचं वातावरण एकदम असं गरम झालं असतं आणि सामाजिक वातावरण गढूळ करण्यासाठी ह्यांनी लगेच मोर्चाचे त्या ठिकाणी हत्यार उपसलं असतं. माझा साधा सरळ प्रश्न बघा, नितेश राणे साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी महाराष्ट्रात लव जिहादच्या विरोधात रान उठवलं, काहीच अडचण नाही. पण त्या पोरींना पण सांगा की तुम्हाला हिंदूंच्या पोरं त्या ठिकाणी लग्नाला सापडत नाहीत, प्रेम करायला सापडत नाहीत का महाराष्ट्रात तरुणच उरलेले नाहीत म्हणून तुम्ही दुसऱ्या धर्माच्या पोरांकडे बघता, बरोबर आहे. टाळी एका हाताने वाजत नाहीत, तरीही जे मोर्चे काढले जात आहेत ते खरं तर सगळ्यांवर वचक ठेवण्यासाठी आहेत, काहीच अडचण नाही. किंवा अजून वेगळ्या वेगळ्या विषयासाठी आणि काही तर जाणीवपूर्वक वातावरण खराब करण्यासाठी काढले जात आहेत. हे जे काढण्याचे तुमचे प्रकार आहेत, काल सोलापूरचा प्रकार अत्यंत निंदनीय आहे. विनाकारण सामाजिक तेढ निर्माण करायची का, तर आपल्याला धर्माचं राजकारण करायचंय म्हणून. धर्माचंच राजकारण करायचं असेल, शंकराचार्य बघा, धर्माचा सर्वोच्च जर कोण मुखी असेल कुठल्याही त्या पीठाचा अधिपती म्हणजे तो शंकराचार्य त्या त्या धर्माचा. आणि त्यांनीच काय केलंय असा प्रश्न विचारणे म्हणजे त्या धर्माच्या त्या त्यागरूपी व्यक्तीचा सुद्धा अवमान आहे. आयुष्य घालवतात हो हे लोक. तुम्ही कसं वेगळ्या वेगळ्या पक्षात सहभागी होता, जिथं खोबरं तिकडं चांग भलं, चार पैसे मिळाले की दुसऱ्या पक्षात, नाही सन्मान मिळाला की तिसऱ्या पक्षात, नाही तिथं काही मंत्रीपद मिळालं की चौथ्या पक्षात. पण शंकराचार्य आयुष्यभर धर्मासाठी वाहून घेतात, याबद्दल कुणाच्याही मनात संवेदना नाहीयेत. बरं, यांना कुणी माफी मागा म्हणून अजून प्रश्न नाही विचारला, कुणी बी निषेध केला नाही अजून. निषेधाचे मोर्चे तर लांबची गोष्ट राहिली. राणे साहेबांविषयी, मोठ्या राणे साहेबांविषयी, नारायण राणे साहेब, प्रत्येकाला आदर आहे. मला तर जास्त आदर आहे, कारण महाराष्ट्राचे सन्माननीय माजी मुख्यमंत्री आहेत ते, आणि एक महाराष्ट्रातलं फायर ब्रँड नेता आहे. त्यांनी जे शब्द बोलला महाराष्ट्र हादरतो. पण महाराष्ट्र फक्त हे बोलले म्हणजेच हादरणार आहे का? हे वाईट बोलले म्हणजेच हादरला का? अहो, ह्यांच्या राजकीय दुश्मनेपोटी काही बोलतात तरी लोक सहन करतात, तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न असतो. धर्माच्या विषयी तुम्हीच जागृती केली आहे ना आता, तुमच्याच पोरांनी किंवा तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुमची ब्रँडिंग केली. मग आता शंकराचार्याबद्दल असं बोलणं हे कुणाला पटतंय मला सांगा. खरं तर खरं तर राज्यघटना काय सांगते, ठीक आहे, तुम्हालाही सगळ्याला समान अधिकार दिलाय बोलायचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, सगळं आहे. घटनेच्या प्रत्येक कलमामध्ये इथल्या नागरिकाला, भारतीयाला त्याचे मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. पण तुमचं मत करण्याचा, व्यक्त करण्याचा अंदाजच एवढा म्हणजे डेंजर असतो की तुम्ही काही जरी बोलले तरी ते पाठीशी घालणार का? मला दुःख भाजपच्या लोकांचं, संघाच्या लोकांचं वाटतं, तथाकथित द हिंदुत्ववादी लोकांचं वाटतं, कारण ते सगळे एका विशिष्ट विचारधारेचे आहेत, संघी विचारधारेचे आहेत. म्हणून की शंकराचार्यांबद्दल एवढं नारायण राणे साहेब बोलले, नंतर म्हणाले ते की माझं म्हणण्याचा उद्देश काय नाही, स्पष्ट बोललेत, माध्यमांसमोर बोललेत.
जर असं वक्तव्य त्या ठिकाणी होत असेल तर साहेब भावना म्हणजे फक्त तुम्हालाच आहेत आणि इतरांना नाही. हिंदू फक्त तुम्हीच आहे, बाकी कुणी नाही. आरक्षणाबद्दल महाराष्ट्रभर रान पेटलं की तुम्ही म्हणणार नाही नाही आम्ही शहाण्णव कोळी. धर्माबद्दल काय झालं की म्हणणार आम्ही हिंदू. आणि मग त्यांच्या शंकराचार्यालाच तुम्ही जर असं बोलणार असाल तर मग हिंदूंच्या भावना दुखावणार नाही का? आणि सगळ्यात महत्वाचं, नितेश राणे साहेबांसोबत जी काही लोक आहेत त्यांच्या भावना खरं तर दुखावल्या नाहीत का? का त्यांना फक्त धर्माधर्मामध्ये वाद लावण्यासाठीच राजकारण करायचे? महाराष्ट्राने हे ओळखलं पाहिजे. उद्देश चांगला आहे का वाईट आहे हे ज्यांनी त्यांनी ठरवावं. मला त्यांच्या उद्देशावर शंका घ्यायची नाही, कुणाच्याच उद्देशावर शंका घ्यायची नाही. केलेलं वक्तव्य साहेब हे चुकीचं आहे आणि प्रत्येक माणूस आपल्या आपल्या परीनं आपली भूमिका मांडत असतो, म्हणून मी या आपल्या माध्यमातून यासमोर बोलतोय. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. त्याचं कारण असं आहे, इथं जर एखादा मुस्लिम बोलला असता, इथं जर उद्धव ठाकरे साहेबांचा एखाद्या शिवसेनेतला बोलला असता, इथं एखादा पुरोगामी चळवळीतला किंवा कोण कार्यकर्ता बोलला असता, काय ह्या म्हणजे राणे पिता पुत्रांनी किंवा इतर लोकांनी त्याच्यावर एवढी टीका केली असती, एवढं रान पेटवलं असतं. दुःख एवढंच आहे, बाकीचे सगळे मूग गिळून बसले. ते म्हणणार आता आता नाही काय बोलायचं, नंतर बोलू एखाद्याने कोणी काहीतरी चुकीचं केल्यावर. ह्यांना फक्त मुद्दा आणि विषय पाहिजे असतो, मग त्याच्यावर ह्यांचं पुढचं काम सुरू होतं. सत्ताधारी भाजपमधले माननीय फडणवीस साहेब तर ज्वलंत हिंदुत्वाचा अंगार आहे, त्यांनी तरी हे कसं काय गप्प बसून मान्य केलं याचं मला आश्चर्य वाटतं. खरं तर सगळ्यांनी भूमिका मांडल्याच पाहिजेत, बोललंच पाहिजे. खरं तर म्हणजे जसं संजय राऊत साहेबांनी सांगितलं की महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे, देशाची मी तर म्हणतो माफी मागितली पाहिजे. पाठीमागच असंच एक त्या मुंबईच्या जवळ पालघरच्या आसपास दुर्दैवी घटना घडली होती. एका साधूला म्हणजे अमानुषपणे त्या ठिकाणी मागच्या चार पाच वर्षापूर्वी म्हणजे मारहाण इतकी झाली, त्याच्यात त्यांचा दुर्दैवी अंत झाला होता. बघा, ती घटना जेवढी दुर्दैवी होती, जेवढे संत किंवा जे काही असे स्वतःला आध्यात्मिक म्हणून घेतात ते सगळ्यांनी निषेध केला होता. आज शंकराचार्यांच्या बाबतीत वक्तव्य केलं, बरं काय शंकराचार्यांचं म्हणणं आहे याच्यावर पण आपण चर्चा केली पाहिजे. शंकराचार्यांचं असं म्हणणं आहे, बघा कुठल्याही तुमच्या माझ्या घरामध्ये आपले जुनी आई वडील किंवा आजी आजोबा ही सगळी जुनी माणसं कधीही म्हणतात कुठलीही गोष्ट पूर्ण कर आणि मग तू त्या ठिकाणी त्याचं उद्घाटन कर. उदाहरणार्थ हिंदू धर्माचे असे संस्कार आहेत, संकल्पना आहे. अर्धवट घराचं कुणी त्या ठिकाणी वास्तुशांती करतं का किंवा उद्घाटन प्राणप्रतिष्ठा करतं का अर्धवट घराचं? किंवा तुम्ही एखादी गोष्ट अजून पूर्ण करायची अगोदर तुम्ही गावाला त्या ठिकाणी सांगता का? साधं तुमचं लग्न जरी त्या ठिकाणी म्हणजे तारीख काढली अगोदर सांगता का आमचं लग्न झालंय? लग्न पूर्ण होऊ देता, त्याच्या पत्रिका छापता, मग लोकांना हे करता. बरं, नववधू पासून जे नवरा बायको ज्येष्ठ जरी असले कुठल्याही पूजेला नवरा बायको बसतात, सुख शांती समृद्धी लाभावी म्हणून हे सगळे विधी केले जातात, असे एक संस्कार आहे. चार शंकराचार्यांचं असं म्हणणं आहे की मंदिर अर्धवट आहे. अयोध्याचं राम मंदिराबद्दल मी चर्चा करतोय, पण राणे साहेबांचं मोदी प्रेम आहे, रामावर प्रेम आहे की नाही त्यांनी ते सांगावं. मोदी साहेब पुढाकार घेऊन राम मंदिराचा अचानक त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा करतायत. शंकराचार्याचं असं म्हणणं आहे हे धर्माला धरून नाही, काम पूर्ण होऊ द्या आणि मग त्या ठिकाणी, नाही तर प्रत्येकाने वेगळं वेगळं सांगितलंय, मग तिथं अनिष्ट वाईट गोष्टी घडतील, भूताखेताचा त्या ठिकाणी वावर असं वगैरे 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 जे जे काय आपल्याला धर्माच्या नावाने बघा श्रद्धेच्या बरोबर अंधश्रद्धेची एक फार मोठी रेष ओढली जाते, तसा तो प्रकार आहे. काय होईल काय नाही हा संशोधनाचा विषय. पण म्हणून शंकराचार्यांनी सांगितलं की जर पूर्ण मंदिर होत नाही तोपर्यंत उद्घाटन करू नका, अर्धवट करणार असाल तर आम्ही येणार नाहीत तुमच्या प्राणप्रतिष्ठेला, तुमच्या कार्यक्रमाला, म्हणून आमचा विरोध आहे त्या कार्यक्रम. विरोध म्हणजे त्यांनी काय जाहीर विरोध केला नाही, तुमचं तुम्ही करा, आम्ही उपस्थित राहणार नाही, हे फक्त सांगितलं. त्याच्यावर राणे साहेब म्हणतात की नाही नाही असं नाही चालणार, कोणते लागून गेले शंकराचार्य, त्यांचं काय हिंदू धर्माविषयी त्या ठिकाणी काय योगदान आहे? शंकराचार्याचं योगदान विचारताय तुम्ही, धर्माच्या पलीकडे जाऊन तरी विचार करा तुम्ही, माणूस म्हणून तरी. हयात गेली त्यांची, तुमच्या वर्ष वयापेक्षा ते दोन पाच वर्ष तरी मोठे असतील, त्यांचं योगदान विचारणं जाणं म्हणजे हे खरं तर प्रत्येक हिंदूला, प्रत्येक हिंदू व्यक्तीला ह्या मनाला वेदना होणारी गोष्ट आहे. फक्त जे हिंदू सोयीनं भूमिका घेतात पक्षासाठी, समाजासाठी, नेत्यासाठी, ते गप्प आहेत, पण ज्या बाकीच्या सगळ्यांना अत्यंत वाईट वाटलंय. आणि मला रा, नितेश राणे साहेब जे हिंदुत्वाचा प्र प्रखर आवाज आहे, अस्मिता आहे, सध्या मोर्चावर मोर्चे काढतायत, त्यांनी का आपल्या वडिलांविषयी भूमिका मांडली नाही, हा फक्त संशोधनाचा विषय. बाकी राणे साहेबांनी माफी मागावी किंवा न मागावी याबद्दल मला काहीच देणं घेणं नाही. लोकांच्या मनात जे काही वेदना होतात त्या मी शब्दात त्या ठिकाणी व्यक्त करण्याचा प्रयत्न केला, किंवा जे बोलले ते म्हणजे चुकीचे आहे, ते तुम्ही आज शंकराचार्यावर बोललात, उद्या तुम्ही पक्ष बदलला तर तुम्ही मोदी साहेबांवर पण बोलाल.
निवडणुका त्या ठिकाणी जवळ आल्यात आणि त्याचं क्रेडिट कुणाला नकोय? मग तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही असं काही बोलणार, हे दुर्दैव आहे आणि याबद्दल मी आपल्या समोर चर्चा करत होतो. धन्यवाद. प्रभू रेस आपले प्रभू श्री रामचंद्र हे सर्व गप्प बसणाऱ्या भक्तांना आणि बोलणाऱ्या म्हणजे काही बोलणाऱ्या भक्तांना सद्बुद्धी देवोत, एवढीच त्यांच्या चरणी प्रार्थना. सर्वांना राम राम.